तर मुंबईमध्ये सुद्धा पावसाने तितक्याच जोरदारपणे हजेरी लावलेली आहे. आढावा घेऊया मुंबईत कुठे कुठे कसा कसा पाऊस झाला याचा. सुरुवात वरळीपासून. मुंबईला आज पावसानं चांगलं झोडपून काढलंय. मुंबईमध्ये सकाळीच पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळे कामावर जाणाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. मुसळधार पावसामुळे worli naka या ठिकाणी acharya atre chowk metro station परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. मुंबईत सध्या पावसानं विश्रांती घेतली असल्यामुळे पाण्याचा निचरा होतोय. तर मुंबईत सकाळपासून सततच्या पावसामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. दादर पूर्वमधल्या hindu colony परिसरात देखील रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागला. अशातच पाण्याचा निचरा करण्यासाठी पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मॅनहोलची झाकणं उघडली. तर उघडलेल्या मॅनहोलमध्ये कुठलाही अपघात घडू नये यासाठी पालिका कर्मचारी चक्क त्या झाकणांवरच बसून राहिले. मुसळधार पावसामध्ये जीव धोक्यात घालून मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी मॅनहोलभोवती पहारा देणाऱ्या bmc कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर मुंबईतल्या bkc परिसरात देखील मोठा पाणी साचलेलं होतं. मुंबईसह उपनगरांमध्ये तुफान पाऊस झाल्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले. तर अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे त्यातून वाहन चालकांना वाट काढण्यासाठी कसरत करावी लागली.